लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार असतो की आता नंदिनी जेव्हा दीपकला भेटायला आलेली असते तेव्हा नंदिनी दीपकला म्हणते की एक प्रॉब्लेम झालाय. त्यावर दीपक म्हणतो की हो, माहिती आहे मला की तुला 24 तासांमध्ये वसुंधरा मॅडमच्या विरोधामध्ये पुरावा द्यायचा आहे की त्यांच्या सांगण्यावरून मी तुला तुझ्या लग्नातून किडनॅप केलं. हे ऐकून नंदिनीला तर धक्काच बसतो की या सगळ्या गोष्टी जेलमध्ये असणाऱ्या दीपकला कशा काय माहीत. नंदिनी दीपकला म्हणते की एक मिनिट, पण तुला या सगळ्या गोष्टी कशा काय माहीत? नंतर रम्या वसुंधराला म्हणते की आई, ती नंदिनी काही पुरावा तर घेऊन येणार नाही ना गं? वसुंधरा रम्याला म्हणते की असं काही होणार नाही रम्या, कारण नंदिनीकडे फक्त दोनच पत्ते आहेत, एक म्हणजे दीपक आणि दुसरा म्हणजे पिहू. या दोघी बोलत असताना कोणीतरी तिसरी व्यक्ती ऐकत असते आणि अचानक वसुंधरा आणि रम्याचं लक्ष त्या व्यक्तीकडे जातं आणि त्या दोघी थोड्याशा घाबरतात. आता मानिनी आणि जीवा बोलत असतात. जीवाला नंदिनीवर खूप विश्वास असतो. जीवा मानिनीला म्हणतो की अंधारामध्ये जिच्या खरेपणाची सावली दिसेल ना ती आहे नंदिनी, त्यामुळे नंदिनी जिंकणारच आई, असं जीवा म्हणतो. कारण नंदिनी बोलून दाखवत नाही तर ती करून दाखवते, असं तो बोलतो. आपल्या मुलाचा नंदिनीवर एवढा विश्वास बघून मानिनीला खूप चांगलं वाटत असतं. आता इकडे जेलमध्ये दीपक असतो. तो नंदिनीला म्हणतो की नंदिनी, तू जर माझ्यावरची केस मागे घेतलीस ना तर मी तुझ्या घरी येऊन तुझ्या बाजूने साक्ष देईल. आता या गोष्टीचा विचार नंदिनी करत असते की केस मागे घ्यायची की काय करायचं, आणि इथेच हा प्रोमो संपलेला आहे. आता येणाऱ्या एपिसोड्समध्ये आपल्याला पाहायला मिळेल की खरंच दीपक नंदिनीच्या घरी येऊन तिच्या बाजूने साक्ष देईल का की पलटेल, आणि यामुळे नंदिनीला घराबाहेर जावं लागेल का, हे बघणं रंजक ठरणार आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.